फॉर्च्युनेटली ह्या वेळेला मी ड्रामे घडवणार नाही आहे, तर ड्राम्यांना उत्तर देणार आहे.
होय होय, क्या बात है.
येस, हो, डेफिनेटली माझं पाच किलो वजन सक्सेसफुली वाढलेलं आहे.
वाव.
जे दिसणार नाही असं ॲक्च्युली तुम्हाला, बट ते डेफिनेटली वाढलं आहे. दुश्मन पण नाही, पण ज्यांना मी टफ देते त्या आहेत काही कॅरेक्टर्स सिरियलमध्ये, एस्पेशली माझी वहिनी, जिला मी सतत खंबीरपणे तिच्या पाठीशी उभी असते, तशीच मी आहे. ताईचं शेपूट आहे आणि ताईला कोणी त्रास दिला तर त्याला नडणारी आहे.
छोट्या पडद्यावरचा आगाव, क्यूट आणि धमाल चेहरा जो सेटवर नेहमी असतो आणि मालिकेमध्ये प्रत्येकाला हा चेहरा बघावासाच वाटतो. कृष्णा, पहिले तर खूप खूप स्वागत आहे आणि खूप गोड दिसते, जशी आहे तशी. सुट्टीमध्ये जरा तरी वजन वाढवण्याचा प्रयत्न केला?
हो हो डेफिनेटली माझं पाच किलो वजन सक्सेसफुली वाढलेलं आहे.
वाव.
जे दिसणार नाही असं ॲक्च्युली तुम्हाला, बट ते डेफिनेटली वाढलं आहे. तर हां, म्हणजे that's the answer.
Antarpat मालिकेमध्ये कश कुठ कोणती भूमिका आहे आणि काय मोठे ड्रामे घडवून आणणार आहेस?
फॉर्च्युनेटली ह्या वेळेला मी ड्रामे घडवणार नाही आहे, तर ड्राम्यांना उत्तर देणार आहे.
होय होय, क्या बात है.
येस, सो हेच माझं माझ्या कॅरेक्टरचं एक छोटंसं सिक्रेट मी तुम्हाला सांगितलं आहे. कॅरेक्टर आहे गौतमीची बहीण, लहान बहीण, आणि हिरोईनची बहीण अर्थात तिच्यासाठी खंबीरपणे तिच्या पाठीशी उभी असते, तशीच मी आहे. ताईचं शेपूट आहे आणि ताईला कोणी त्रास दिला तर त्याला नडणारी आहे.
बरं, सेटवर तुझी जी दुश्मन आहे तिच्या हाताने तू घास खातेय, सगळ्या गोष्टी करतेय.
ती माझी दुश्मन दुश्मन नाही, कारण की पहिली गोष्ट म्हणजे मला ती माहितीच नाही एक्झिस्ट करते.
हो हो, क्या बात है.
हां, सो फॉर मी सध्या ती अशी कोणी नाही आहे. म्हणजे मला माहितीच नाही की जान्हवी नावाचं काहीतरी एक पात्र आहे, हे आम्हा कुणालाच काहीच माहिती नाही आहे. ते तुम्हाला कळेल मालिकेतनं की कसं ते दाखवलं जाणार आहे. माझी दुश्मन दुश्मन पण नाही, पण ज्यांना मी टफ देते त्या आहेत काही कॅरेक्टर्स सिरियलमध्ये, एस्पेशली माझी वहिनी, जिला मी सतत बोलत असते आणि ते ते तुम्हाला ती जुगलबंदी तुम्हाला बघायला मिळेल.
बरं, एखादा डायलॉग ज्याच्यावरून आम्हाला तुझा एक छोटासा सेंटेन्स आम्हाला ऐकायला मिळेल.
ॲक्च्युली डायलॉग समजा आता सांगायचा झाला तर ते फारच रिव्हील केल्यासारखं होईल, पण वहिनीला मी कायम असं म्हणत असते की अगं वहिनी, तुझं काय, अगं गौतमीताई निदान पगार कमवून तरी आणते घरात आणि ती तो घरात स्पेंड करते. तू दादाचा पगार कधी येतो कधी जातो हे ह्याचा पत्ताही लागू देत नाही आम्हाला. आम्हाला नोटा दिसतही नाही, अशा ठिकाणी लपवलेला असतोस तू तो पगार.
होय होय, त्यामुळे घरात सगळ्यांचा हिशोब घेणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.